नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Radhika Recipe मराठीमध्ये. मी आज बनवणार आहे गरमागरम कुरकुरीत आणि चवदार गोबीची भजी. आता थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि या थंडीमध्ये गरम गरम काहीतरी नवीन खायचं मन आहे, त्यामुळे मी आज बनवते झटपट बनणारे गोबीचे भजे, ते पण खूप चवदार आणि खूप स्वादिष्ट. भजेची रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओवरती तुम्ही शेवटपर्यंत राहा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण बनवूया गरमागरम कुरकुरीत गोबीची भजी. मी इथे गरमागरम फुलगोबीची भजी बनवण्यासाठी दोनशे ग्राम फुलगोबी घेतलेली आहे. असे लांब लांब कापून मोठाले पीस केलेत. खूप छोटे पीस नाही करायचे आणि पीस जेवढे मोठे असतील तेवढे खायला भजी छान लागते कुरकुरीत. मी हे गोबी धुवून घेतली नाही, आता ही गोबी आपण धुवून घेऊ. गोबी धुण्यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलं. पातेल्यामध्ये एक तांब्या पाणी टाकलं. आता या पाण्यामध्ये आपण एक चमचा मीठ टाकणार आहोत. आता या पाण्याला चांगली एक उकळी घ्यायची. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण टाकून देऊया गोबी. गोबीला चांगलं हलवून घ्यायचं. आता आपण गॅस बंद करूया आणि या गोबीला आता चार ते पाच मिनिटं आपण असंच ठेवून देऊया पाण्यामध्ये. जी गोबीमध्ये घाण असन ती निघून वर येईल. आता इथे तीन ते चार मिनिटं झालेलं आहे आणि मी गोबी काढून चांगली धुवून घेतलेली आहे. आता ही गोबी आपण चांगली कोरडी करून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं बी पाणी नाही राहिलं पाहिजे, एवढी कोरडी करून घेऊ. याला आता मी चार ते पाच मिनिटं बाजूला ठेवून देते कोरडी करायला. आता इथे पाच ते सहा मिनिटं झालेलं आहे आणि मी ही गोबी पूर्ण कोरडी करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडंसं सुद्धा पाणी नाही राहिलं. आता यामध्येच वरून आपण काही मसाले टाकू. इथे मी हिरवी कोथिंबीर टाकली कापून थोडीशी. दोन चमचे काश्मीरी लाल पावडर टाकते. अर्धा चमचा लाल तिखट टाकलं आणि दोन चमचे धना पावडर टाकते. आता यावरूनच थोडीशी हळद टाकते. आता यामध्ये एक चमचा चाट मसाला टाकते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नसेल तर तुम्ही यामध्ये गरम मसालासुद्धा टाकू शकता. आणि एक चमचा तीळ टाकते. तुमच्याकडे असेल तर टाका, नसली तर काय हरकत नाही. आता यावरूनच तांदळाचं पीठ टाकते दोन चमचा.
आणि बेसन पीठ दोन चमचा. बेसन पीठ बारीक दळलेलं पाहिजे. आता हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं एकदा. यांची चांगली कोटिंग करून घ्यायची. हे पूर्ण मसाला आपल्या गोबीला लागलं पाहिजे असं करून घ्यायचं. आता यावरूनच चवीनुसार मी मीठ टाकून देते. आता यावरून थोडंसं पाणी टाकायचं. तुम्ही बघू शकतात मी पाणी खूप थोडं घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये मी थोडंसं हिंग टाकलं. आता हे पाणी याच्यावरून टाकून द्यायचं. आता हे पूर्ण मसाला आपल्याला चांगलं गोबीमध्ये लावून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकतात पूर्ण मसाला आपलं गोबीला लागलेला आहे. आता ही गोबी आपण बाजूला ठेवून देऊ. आता मी गॅसवरती कढाई ठेवली. कढाईमध्ये तेल टाकलं. हे तेल आपल्याला चांगलं गरम होऊ द्यायचं, कडक होऊ द्यायचं तेल. आता तेल इथं चांगलं कडक झालेलं आहे. या तेलामध्ये आपण एक एक पीस असे सोडून देऊ. एक मिनिट आपल्याला असं तळून द्यायच्यात आणि एक मिनिट झाल्यावर त्यांना आपण हलवू, तोपर्यंत हलवायचे नाही. ह्या फोडी तळल्या की आपण त्या वरती येतात तळून. कुरकुरे भजे बनण्यासाठी तेलाला चांगलं कडक होऊ द्यायचं, तेव्हा मग तेलामध्ये ह्या फोड्या सोडायच्या एक एक. तुम्ही बघू शकतात आपल्या ह्या फोडी तळून वरती आलेल्या आहेत. आता याला आपण असं चांगलं हलवून घेऊ. तुम्ही बघू शकतात आपले भजे तयार आहेत, चांगले तळलेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. एका जाळीमध्ये काढायचे, ताटात काढायचे नाही. आता सगळे भजे आपण असे तळून घेऊ. पूर्ण भजे आपल्याला जास्त गॅसवरती तळून घ्यायचे, गॅस कमी करायचं नाही. गॅस जर कमी केला तर भजे आपले वातड होतील.
आपले भजे तळतात तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच घंटीचं बटन दाबा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला भज्यांची रेसिपी कशी वाटली. तुम्ही सुद्धा एकदा हे भजे बनवून बघा, खूप सोपे आहेत, खायला खूप चवदार आहेत. आता इथे आपले सगळे भजे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात भजेचा कलर किती मस्त आलेला आहे आणि भजे सुद्धा एकदम कुरकुरीत झालेले आहेत. गरमागरम कुरकुरीत gobhi bhaje आपल्या इथे बनवून तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा ट्राय करा, खूप सोपी आहे आणि खूप चवदार भजे लागत आहेत गोबीचे. थंडीचे दिवस आहे, बनवा, आपल्या फॅमिलीला पण खाऊ घाला थंडीमध्ये गरमागरम भजी. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. असंच भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.